नमस्कार. बसलोय भावानं बरं निवांत, हातपाय तोंड फ्रेश झालो आणि जरा बसलोय, जरा लय दमल्यावर झालो बघ आज. जॅम झालो आज सकाळपासून, दाजीचा हिडू सकट नाही, एवढा दमल्यावर झालोय आज. काय आपलं कामच चाललं होतं, काम चाललंय त्याच्यामुळं आहे ना टायमिंगच नाही भावानं बहिण आज व्हिडिओ बनवायला. आज सकाळपासून दाजीला टायमिंग मिळाला नाही. जसं उठलोय तसं काम. सकाळी तुम्हाला सांगतो पाणी आणलं. आता काल तर मी पाणी भरलेलंच होतं, पण तरी बी 2-3 खेपा मी सकाळी पाणी आणलं. आता काय होतं माहिती आहे का भावानं बहिणो, आता ही जेव्हापासून ही शेडचं काम चालू झालंय ना तेव्हापासून नाही ना भावानं बहिणो जास्तच लोड वाढलाय दाजीला. लय म्हणजे लयच लोड वाढलाय. म्हणजे धड बसायला वेळ नाही, आराम करायला बी दिवसभर काय वेळ नाही मिळत, कारण कसं आहे उरकायचं पडलंय. आता बरेच दिवस झालं की शेडचं काम चाललंय, बराच दिवस म्हणजे जवळजवळ 8, 10 किती दिवस झालं, 8 दिवस झालं का, 7-8 दिवस झालं का काम चालू झालेलं आहे. पण आता काय आपण काय मिस्त्री लावला नाही नाही काही, कारण मिस्त्री लोक काय भरपूर असे पैसे सांगतात, त्याच्यामुळे घरगुतीच चालू केलंय आपण त्याचं काम बांधकाम. मग आता कसं होतं की आता आता सकाळी हो का सकाळी उठल्यापासून पाणी आणायचं बरं का, परत पाणी आणलं की त्याला पाणी मारायचं बांधकामावर, ती झालं की बाबा इटा भिजवून घ्यायच्या सगळ्या इटा. बरं ती काय 5 आणि 10 मिनिटात होत नाही, त्याला टाईम लागतो भरपूर. पाणी आणायचं हापशाहून म्हणजे तुम्हाला माहिती आहे गाडीवर पाणी आणायचं, पण एक खेम आणायचं म्हणलं तरी 10-20 मिनिटं जात्यात. जायचं हापशावर पाणी भरायचं, पाणी येऊन इथं आणायचं, इथून बेलांमध्ये वाटायचं, म्हणजे टाईम जातो ना. तिथून हापशावर बी हापसायला बी हापसून पाणी आणायचं ना, तिथं टाईम लागतो परत. हा, आणि मग कसं आहे भावानं पण एक एक पाणी आणायचं, त्याला पाणी बांधकामाला मारायचं, ते झाल्यानंतर इटा भिजवली आज, इटा भिजवून तुम्हाला सांगतो परत माल कालवायचा, ही डस्ट टाकून माल कालवायचा. जवळजवळ एका गोणीचा मी माल काढला होता आज, त्याला मी टाकली होती मोठाली गामेली, तसली 3 पायल्याची गामेली असतात बघा, ही आपली नारळी गामेली आहेत ना, त्याच्यात 2-2.5 बसते ना बघा गामेली, त्याच्यात तसली गामेली मोठाली 10-15 गामेली टाकली होती, त्याच्यात एक गोणी सोडली. मग आता त्यो मला का संपवायचा म्हणा तर मग आता दिवसभर आपलं दमादमाने जसं होईन जसं आपल्याला, कारण एकटाच माणूस. आता तुमची पूनमताई तुम्हाला माहिती आहे, जेवढं काम ते तिला जमन तेवढं करू लागती, नाही तर मग बाकीचं तर दाजीलाच करावं लागतं सगळ्या गोष्टी. मग आता काय होतं भावानं बहिणो, माल कालवायचा, माल घ्यायचा, परत मिस्त्रीचं काम करायचं, गावा परत बिगाऱ्याचं काम करायचं, परत काय इटा तरी बी मी भावाना बहिण सगळ्या जवळपास मी जेवढ्या होत्या ना इटा तेवढ्या सगळ्या मी सकाळी भिजवून घेतलेल्या. बरं इटा भिजवायचं म्हणलं ती काय 10 आणि 15-20 मिनिटात होणार आहे का? भरपूर इटा होत्या आपल्याकडं, पाणी बी भरपूर लागतंय ना त्याला बी. आता तुम्हाला सांगतो टिपाड झालं एक अर्ध राहिलंय, एक तर मोकळंच झालं टिपाड. पण आता उद्याच्याला दाजीला सकाळी लवकर उठावं लागेल, पाण्याचे पहिलं नियोजन करावं लागेल उठून. आता आज तुम्हाला सांगतो बरंच झालं बरं का बिथाड, मागचं झालं बिथाड, तुम्हाला तर काय एवढं दिसायचं नाही पण दिसतंय तरी बी. ठीक आहे, सरळ मागचं बिथाड दिसतंय का? मागचं बिथाड घेतलेले, पुढचं म्हणलं नंतर घेऊ आणि मागचं बिथाड घेऊ. पण आता बघू आपल्याकडं तुकडं टाकडं थोडीची इट राहिलेली आहे, नाही तर 5-50 इट राहिलेली आणि तुकडं टाकडं आहेत आपल्याला भरपूर आपल्याकडं. पण 2-2.5 फूट बांधकाम घ्यायचं आहे ना, मग बघू आता त्या हिशोबाने भावांना बहिणं कसं आहे आपल्याला ईट बी पुरली पाहिजे ना.
ए, इकडे दे.
मग नियोजन सगळं सारखं बिथाड करायचं आहे ना. आणि आता सध्याच्याला म्हणजे कसं आहे, ईट या इकत आणायची म्हणल्यानंतर भरपूर असं ईट महाग झालेली आहे भरपूर. पण आपल्याकडे शिल्लक तुकडं टाकडं, परत ईट होती आपल्याकडे काही शिल्लक, परत आपल्याकडे डस्ट होती शिल्लक. म्हणजे जे आपलं जे बांगल्याला आपण जे मटेरियल आणलं होतं त्यातून भरपूर असं मटेरियल आपलं उरलं होतं, मग ती एक आधार झाला आपल्याला. इथं फक्त आपल्याला काय सिमेंटाच्या गोण्याच आणावं लागल्यात, बाकीचं काय आपल्याला आणावं नाही लागलं भावानं बहिणं. मग चला आता कसं आहे भावानं बहिण, जरा लेट होईन पण थेट होईन. हां काय म्हणायचे तुम्हाला, लेट होईन पण थेट होईन. आता आपल्याला वाटतं की लगेच आपलं कसं आहे शेड होऊन आपलं जे मिरची कांदा बे ते आपलं बसायला पाहिजे. पण सध्याच्याला काय होतंय आता दिवसभर खूप उष्णता गरम आणि संध्याकाळी गाडगुड करतंय, जणू काय आता पाऊस येईल. आता आज बी चांगलं आभाळ ओरडत होतं, असं वाटलं की 100% काय का व्हायना थोडाफार का व्हायना पण पाऊस येईल. पण तिकडंच गराजलं आणि तिकडंच शांत झालं, इकडं काय आलं बी नाही नाही काय बी. आता भावानं बहिण आता का तुम्हाला सांगतो, मला आज आहे ना आता जेवढ्या इटा भिजवल्या होत्या तेवढ्या तर संपवल्या, जे माल होता तेवढा संपवला. आता आज मला आता बी लय काम होतं, पाणी भरायचं काम होतं, ते इटा परत भिजवून घ्यायचं काम होतं. पण एवढा जीव आता जीव शिनलाय भावानं बहिणं कामाने दिवसभर की नको नको झालंय, म्हणजे इच्छाच नाही मला काम करायची. मी तरी मला ही म्हणत होती की आपलं तालुक्याला जावा, आता सिमेंट बी संपलंय वायलच. सिमेंट आपण मागं त्या दिवशी आणल्या त्या गोण्या त्या सगळ्या संपल्या, तरी बी अजून 4-5 गोण्या लागणार आहे सिमेंट. अजून PCC करायची, त्याला बी गोण्या लागणार आहेत. म्हणजे आपल्याला नाही म्हणलं तरी 7-8-10 गोण्या 100% लागणार आहेत. पण आता 7-8-10 गोण्या लागणार आहेत म्हणल्यावर आपलं एखाद्या मग म्हणतो टमटम टिमटम काहीतरी करून, पण नुसतं आता गोण्यासाठी बी टमटम आपल्याला परवडणार नाही. टमटमवाला बी पैसे घेते भरपूर, 1000 रुपये यायला तिथून, म्हणजे नुसत्या गोण्या आणायला. बाकीचं काय सामान असल्यावर ठीक आहे बाबा, मग आणता येतं. पण निवळ आपल्याला गोण्या मग आता बघू आपलं टू व्हीलर आपली स्कूटी नाही तर त्या गाडीवर दोन दोन गोण्या आपल्या आणता येते नाही का नाही. या शेजारच्या गावात आहेत बघा सिमेंटाच्या गोण्या 10-20 रुपयांनी महाग मिळतात. पण आता जर तालुक्याहून जाऊन आणायचं म्हणलं तरी काय अडचण नाही, आपल्याकडे गाडी आहे आणि 10-15 मिनिटात तर तालुक्याला जातो आपण. पण गोण्या आपल्याला आणावं लागतं सिमेंटाच्या उद्याच्याला, तेव्हा आपलं काम चालू होईन. पण आता बघू उद्याच्याला. आता भावानं बहिणीनं उद्या सकाळ सकाळ उठलं की पहिलं पाणी भरावं लागेल. आता पिल्लूला बी सकाळ सकाळ तासाला जावं लागतं लवकर 7लाच. आणि परत मग तरी बरं झालं पिल्लूला चांगल्या पद्धतीने गाडी यायला लागली. आणि पिल्लू आता स्वतःच गाडी घेऊन जाते, क्लासला जाते. तसं दाजीचा त्रास म्हणजे वाचला ताण. पण हे बी काम बी भरपूर आहे ना घरी. पण चला भावानं बहीण, आता पिलूचा चाललाय स्वयंपाक, बेत चाललाय बेत. आता काय आहे, ती काय कोबी का काय मला वाटतं तिने कापलं, कोबी चिरला कालवणासाठीच. आता भात सकाळी केलता, मटकी डाळीचं कालवण केलतं. आणि आता मला तर भावानं बहिण मला आहे ना ह्याची काय म्हणतात गवारी शेंगच लय खाऊशी वाटली बरं का मिठात. हे काय चाललाय स्वयंपाक पिलूचा, कोबी चाललाय बनवायचा कोबी. पण मी म्हणलं मला आहे ना भावानं बहिण, मला ती गवारी शेंग लय आवडते मिठातली तळून. तर पिलूला म्हणलं मी नीट करून देतो गवारी शेंग. अपूर्वा नीट करू लागतो का मला?
चपात्या करते.
कोण चपात्या करणार आहे?
तुमच्या पुरत्याच करा.
बरं, माझ्या पुरतच मी मग गवार करणार आहे. आता हो का कालवण बी आहे सकाळचं, परत कोबी बी चाललंय, कोबीचं बी नियोजन चाललेलं आहे. त्याच्यामुळं गवार मी माझ्या पुरतीच नेसणार आहे आता. आता काय भावानं बहिण मस्त वाटत, आता मला कोबी बी आवडत असं काही नाही बरं का, पण गवारी ही शेंग मिठातली एक नंबर लागते भावानं बहिण जरा थोड्या. आता काय झालंय बाजार, बायको म्हणत होती मला तुम्ही जावा बाजार हाट घेऊन या, भाजीपाला संपलाय, सगळं संपलेलं आहे, कोथमीर नाही हो का, जी म्हणजे हाय त्याचं त्याचं कालवण बनवायचं चाललंय. पण आता उद्या का ना पण आपल्याला तालुक्याला जावं लागणार आहे. पण उद्या आपलं आता कसं आहे, जे काम जे आहे ना काम उद्या चालू होतंय का नाही काय माहिती. <coughs> अहो बस सकट वाटा नाही, इतका जीव दमल्यावानी झालाय. हो का, गवारी शेंग आहे ना, बरेच दिवस झाला आणलेली, म्हणजे बरेच दिवस म्हणजे 4-5 दिवस झाला असं वाळून जायला लागली. अहो म्हणलं मग आता ही मी कुणी का व्हायना, पण आता मी हो का निसणार आहे, ही पिल्लूला निसून देणार आहे. आणि शेवगे शेंग जरा मस्तपैकी जरा मिठातली लई भारी लागते बघा खायला. हा मिठातली माग एकदा केली बघा म्या मिठाची <coughs> आणि मिरच्या भाजल्या होत्या. काय भावानं बहिणींनो जेवण झालं. पण ह्याला कसं आहे भावानं बहिणींनो, बाजरीची भाकर लागते बघा. बाजरीची भाकर असली ना की मिठाची शेंग आणि मिरच्या तळलेल्या, नादाच नाही करायचं असं मीठ मग काय लागतं. मग तुम्हाला काय सांगायचं, तुम्हाला गावाकडं असंच असतं, तुम्हाला सांगतो जेवणच एक नंबर असतं बघा गावाकडं. बरं चला भावानं बहिणी, हो का मसाला आणलाय तसाच आहे बरं का. ह्या कामामुळं आहे ना, शेडच्या कामामुळं आहे ना, तुम्हाला सांगतो ऑर्डर करायला ऑर्डरचे पॅकिंग आहे ना, ते पॅकिंग करायला सगळं टाइम नाही. आता बाबा बहिणीचे फोन येतात, ज्यांनी ऑर्डर केलं त्यांचे फोन येतात, दाजी काय झालं आमची ऑर्डर दिलेली आहे आम्ही, तुम्ही केव्हा आमचं पाठवणार पार्सल. पण त्यांना सांगितलंय थांबा जरा, कसं आहे आता काय होतं, तुमची पूनम ताई बी दिवसभर दमती, मी बी दमतो कामाने. आणि अहो तुम्हाला काय सांगायचे, संध्याकाळी इतकं ही जॅम होतं अंगण तीन ना, तुम्हाला सांगतो हाऊसनच नाही राहत ही पॅकिंग तीन ही तीन करायला. मस्त मसाला कुठून आणलाय, सगळं काय झालंय, पण करायचं काय भावानं बहीण, अहो कोणचं कोणचं करायचं नेमकं असं झालंय ना. आता पैसे वाचवायला मग गेलो आपण, पण ते त्रास किती होतो याचा. आता तुम्ही शेड सुरू केल्यापासून बघितलं तुम्ही, आता ती ज्यावेळेस आपण शेडचं काम केलं, ज्यावेळेस आपण ते मिस्त्री बोलला होता शेड बनवायसाठी पत्र बित्र ठोकायला, अँगल ही लावायला, त्यावेळेस दाजीच हाताखाली राहिला ना. हा आता मला सांगा भावानं बहिण, जर आपण जर एखादा बिगारी लावला असता कामाला, अहो तिथं त्याला हाजरी द्यावं लागली असती ना, मग ती हाजरी वाचवायसाठी आपणच काम करतोय. हा तरी ती मला इल्डिंगवाले म्हणलेच, येता काय दाजी कामाला माझ्या बरोबर, तुम्ही काम लय भारी करता. आता करतोय काम, पण इथून सवड आहे का भावानं बहिण करून? हा आता आपला बिझनेस, आपण मसाल्याचा बिझनेस टाकलेला आहे. हा आणि मग खास त्यासाठी आपल्याला मिरची कांदा बसवायचं, त्याच्यामुळं भावानं बनवून एवढी तयारी चाललेली जबरदस्त. आणि मग आता होईल सध्या त्याला त्रास, पण एकदा सगळं रांकेला लागलं ना मग काही अडचण नाही. आता ह्यो जे आपण काय बिझनेस आपण टाकतोय भावानं बहिणींनो, तुम्हाला माहिती आहे की बाबा आपल्याकडे काम म्हणजे 2 दिवस काम आहे आणि 4 दिवस घरी असतोय दाजी, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे सगळ्यांना. आणि मग खास त्या कारणामुळेच भावानं बहिणी हे बिझनेस चालू केलेला आहे, जेणेकरून आपल्याला 2 रुपये आपल्याला मिळतील. कुठला का ना पण धंदा आता इथून माग आपल्याला भरपूर असं धंदा आपल्याला बिझनेस आपल्या डोक्यात आलं बरं का करायचं. पण आता हे उत्तम आपल्याला बिझनेस काय होतं की भावा बहिणींच्या ऑर्डर बी येतात आणि आपल्याला इथं जो मसाला आपल्या गावात आपल्या मिरची कांडप नाही भावानं बहिणी, इथं मिरची कांडप आपल्या गावात नाही. त्याच्यामुळं आहे ना की आपल्याला इथं बी मिरची कुटायला येणार. इथले बी आपल्या आहे ना शेजारच्या गावातल्या, आपल्या गावातल्या म्हणा, इकडच्या तिकडच्या इथं बी आपल्या डंक्यावर आपल्या जी मिरची कांडप आहे ह्याच्यावर आपल्याकडे कुठं येणार. म्हणजे काय होतं आपला इकडं बी 10-5 रुपये मी त्यांना आपलं मिरची कुटायचं. हां, आणि मग परत आपल्याला गिरण बी टाकायची, चक्की पिठाची गिरण, अहो त्याचं बी 10-5 रुपये चालू होते. मग दोन बिझनेस टाकायचे आपल्याला, दोन बिझनेस, जेणेकरून कसं आहे भावानं बहिणींनो आपलं म्हणजे मग आपण काय होतं आता आपलं जो बिझनेस आहे ना, बिझनेस जरा रांकेला लागू तर जरा टाईमच लागतो ना जरा थोडाफार असा तसा. पण आता आपल्याला वस्तीवरले भरपूर लोक म्हणतात कवा चालू करणार तुम्ही, आमचा मसाला कुटायचा आहे. म्हणजे बघा अजून मिरची कांडप अजून नाही आणलेलं बी नाही आणि अजून कामच चाललेलं आहे, तरच आपल्याला सगळेजण हाटकी द्यात. तर चला भावानं बहिण, आता मी काय जास्त गेली लाईट बघा, लाईट गेली. आता ह्यो आपला चार्जिंगचा बल आहे, त्याच्यामुळं काय बलाला लाईट लागली. आणि मगाशी बी भावानं बहीण मी बाहेर बसलो होतो नेमकाच की लगेच लाईट गेली, खटकोनी लाईट गेली. पण चला काय आहे, आता ही जरा काय आहे, शेंग जरा निसून देतो पिलूला, म्हणजे मस्तपैकी भावानं बहिण जेवण होईन जरा. हा आधार गुड पडला भावानं बहिणो. चला मग बाय बाय भावानं बहिणो. आता काय भरपूर असा टाइम झालाय.